नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण इथे गणपती बाप्पा विशेष असे अकरा नवीन उखाणे बघणार आहोत. माझ्या सखींनो, ganapatibappaspecialukhane आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर गणपती बाप्पा स्पेशल सोपी अकरा उखाणे बघूया. शुभ कार्याला पहिला मान ज्याला असतो विशेष, शुभ कार्याला पहिला मान ज्याला असतो विशेष. शंकर पार्वती पुत्र आहे आमचे श्री गणेश. गौरी गणपतीचा सण आहे सर्वांच्या आवडीचा, गौरी गणपतीचा सण आहे सर्वांच्या आवडीचा. रावांचे नाव घेते आणि चढवते नैवेद्य मोदकाचा. सण समारंभासाठी बायका असतात हौशी, सण समारंभासाठी बायका असतात हौशी. रावांचे नाव घेते गणेश चतुर्थीच्या दिवशी. गणपती पुढे मांडले प्रसादाचे ताट, गणपती पुढे मांडले प्रसादाचे ताट. रावांमुळे मिळाली माझ्या आयुष्याला वाट. सिद्धिविनायकापुढे लाडू मोदकाच्या राशी, सिद्धिविनायकापुढे लाडू मोदकाच्या राशी. रावांचे नाव घेते गणेश चतुर्थीच्या दिवशी. गणपती बाप्पा आहे शंकर पार्वतीचे पुत्र, गणपती बाप्पा आहे शंकर पार्वतीचे पुत्र. रावांनी घातले मला सर्वांसमोर मंगळसूत्र. गणपतीची पूजा मनोभावे करते, गणपतीची पूजा मनोभावे करते. रावांसाठी मी दीर्घायुष्य मागते. गणपतीच्या पूजेच्या साहित्यात अगरबत्तीचा पुडा, गणपतीच्या पूजेच्या साहित्यात अगरबत्तीचा पुडा. रावांच्या नावाने मी भरला हिरवा चुडा. माझ्या संसाराला नजर न लागो कोणाची, माझ्या संसाराला नजर न लागो कोणाची. रावांचे नाव घेते गणेश चतुर्थीच्या दिवशी. गणपतीचे गोजिरे रूप पाहून गौराई हसली, गणपतीचे गोजिरे रूप पाहून गौराई हसली. रावांसोबत संसारात कमी नाही कसली. भरजरी साडीला जरतारी खण, भरजरी साडीला जरतारी खण. रावांचे नाव घेते आज आहे गणपती विसर्जन. गणपतीच्या मूर्तीला शोभतो सुंदर फुलांचा हार, गणपतीच्या मूर्तीला शोभतो सुंदर फुलांचा हार. रावांचे नाव घेताना आनंद होतो फार. मैत्रिणींनो, आजचे उखाणे आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.